हो तरी जो पंधरा ऑगस्टला आला होता आणि त्याच्यानंतरचा पंधरा ऑगस्टला आलेला सही रे सही हा मला असं मराठीतलाच शोभे आहे जण सांगतात दहा हजार पूर्ण झाले पाहिजे दहा हजार पूर्ण झाले पाहिजे म्हणजे हे नाटक सोडून दुसरं आयुष्यात काही करू नको असं तर दे सांगत आहे <laughs> बरेच गोष्टी करायच्या त्याला त्यांचं काय करू पडे ना दोन वाजता कार्यक्रम संपला दोन मला त्या वेळेला भरतच आठवला दोन वाजले होते अन्ना जेवाल अंगा जेव्हा <प्थाँगा> इतकं यश पाहिल्यानंतर देखील जमिनीवरती कसं राहावं जाधव सोडून मला दुसरीकडे कुठे <प्थाँगा> भरतचं नाटक हाऊसफुल झालं ही सोपी गोष्ट आहे त्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आपोआप घरी चालत आलेल्या आहेत त्या घरी चालत आलेल्या गोष्टी नाकारून भरत जाधवचं नाटक बघायला येणं ना, ही मला असं वाटतं ही भरतची सर्वात जास्ती मोठी कमाई आहे सन्माननीय व्यासपीठ आणि मॅसलेल्या सर्व मराठी रसिक बांधवांना बघितली मी आता भरत जाधवांना सांगितलं सगळेजण सांगतात दहा हजार पूर्ण झाले पाहिजेत दहा हजार पूर्ण झाले पाहिजेत म्हणजे हे नाटक सोडून दुसरं आयुष्यात काही करू नको असं तर नाही बरेच गोष्टी करायच्या आहेत त्याला <laughs> आज सकाळी एका कार्यक्रमाला गेलो होतो मी शिल्पकार आमचे काय नाव सॉरी बा साठे सात आठ लोक होते व्यासपीठावरती आणि हे मला जन अनुभव येतात मला या सगळ्या गोष्टींचे सगळेजण चांगलं बोलत असत म्हणजे आत्ताचा ह्याच्या आत्ताच्या विषयाशी संबंध नाही हे तुम्हाला म्हणून सांगितलं आत्ताचा काही संबंध नाही पण हे मला दरवेळेला ऐकायला येतं पहिल्या भाषणापासून ज्याना पहिल्यांदा बोलवतात भाषणासाठी हाच आपण इकडे सगळेजण राजसाहेबांचं भाषण ऐकण्यासाठी इथे आलेले आहात पण त्यांच्या आधी पहिल्यांदा हे बोलतील त्यांचं <laughs> <laughs> संपलं आम्हाला कल्पना आहे की आज आपण इकडे सगळे जण जमलेले आहात आणि आपण कधी सुरू होते पण त्याच्या आधी हे बोलतील आजच्या एकूणच विषयावरती राजसाहेबांना काय म्हणणार आहे बरं का आणि ते तुम्हाला ऐकण्यासाठी तुम्ही सगळेजण उत्सुक असाल पण त्याच्या अगोदर हे बोलतील आज बोलून आठ लोक बोलले होते काय वाईट नव्हते चांगलं पण होते पण मला मला दुसरीकडे माझ्या घरी ओपीडी सुरू होती माझी खूप लोक आले होते त्यांचं काय करू पळे ना दोन वाजता कार्यक्रम संपला दोन मला त्या वेळेला भरतच आठवला दोन वाजले होते अंगा जेवाल अंगा जेवाल द्या चव्वेचाळीस प्रयोग भरत करतोय बघायचं माझं पण भाग्य समजतो की हे सर्व या माझे सगळे मला मित्र म्हणून मिळाले आयुष्यामध्ये ज्यांच्याकडनं मलाही अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या इतकं यश पाहिल्यानंतर देखील जमिनीवरती कसं राहावं हे भरत जाधव सोडून मला दुसरीकडे कोणी दिसलं नाही काही काळ्या मिळवण्यासाठी बोललेलं नाही मी संध्याकाळी मी आणि अजित दोरे देखील हेच म्हणत होतो हे सैरे सई नाटक मी अनेकदा बघितले केदारशिंदे म्हणाले पाच वेळा बघितले मी जास्त वेळा पाहिले कारण त्याच्यामधलं भरतचं जे काम आहे त्याची जी इनर्जी आहे मग ह्याच्या अगोदर मला वाटतं अनेक लोकांचे काही पाच हजार प्रयोग झाले असतील ना बरोबर मला असं वाटतं तो मी नवे वगैरे पण सगळ्यात महत्वाची गोष्ट कुठची आहे तो मी नवेच असेल असेल उत्तम नाटक उत्तम काम केलं सगळ्यांनी पण त्याला ओ टी टी प्लॅटफॉर्म नव्हते त्याला इंटरनेट नव्हतं त्याला मोबाईल नव्हते त्याला काही नव्हतं मनोरंजनाची साधनं नव्हती त्यावेळेला लोकांकडे मनोरंजनाचं सा साधन हे एकतर नाटक किंवा चित्रपट हेच होतं आज इतक्या प्रकारची मनोरंजनाची साधनं असून भरतचं सा नाटक हाऊसफुल झालं ही सोपी गोष्ट नाही आहे त्या सगळ्या गोष्टींच्या तुमच्याकडे आपाप आप घरी चालत आलेल्या आहेत त्या घरी चालत आलेल्या गोष्टी नाकारून भरत जाधवचं नाटक बघायला येणं ही मला असं वाटतं ही भरतची सर्वात जास्त मोठी कमाई आहे खावड्याने आतमध्ये काय काय मला कल्पना नाही पण त्याचा मास्क कधी येऊ दिला नाही yes. इतक्या बनवल्यानंतर देखील ज्यावेळेला नाटक संपतं आणि ज्यावेळेला प्रेक्षक ज्यावेळेला येतात की बाबा आम्हाला फोटो पाहिजे कधी तुम्ही कधीही बघा आता आजचा प्रयोग संपल्यानंतर मलाच वाटतं तुम्ही सगळेजण या <laughs> बरं तुम्हाला प्रत्येकाबरोबर फोटो देईल पण एक विलक्षण कलाकृती आज केदार शिंदे यांनी रंगमंचावरती एक बावीस वर्षापूर्वी आणली पंधरा ऑगस्टला मला पंधरा ऑगस्ट म्हटलं की फक्त शोले आठवतो हो <laughs> की जो पंधरा ऑगस्ट आला होता आणि त्याच्यानंतरचा पंधरा ऑगस्ट आलेला सही रे सही हा मला वाटतं मराठीतलाच शोले आहे भरचश आई वडिलांनी इतकं सुंदर नाव ठेवलं त्याचं की इतके प्रयोग करून देखील ज्याचं मन भरत नाही तो भरत नाही भरत आहे केदार आहे अंकुश आहे या त्रिकुटाला किंवा आला, मी सर्व त्यांच्या कला विश्वाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो तुमच्या सर्वांच्या वतीने मी भरत जाधव आणि केदार शिंदे यांनी हे जे नाटक अद्भुत नाटक जे निर्माण केलं त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने मी त्या दोघांचा मी इथे सत्कार करू इच्छितो मला सर दोघांचा सत्कार तिथे You hey, want sir?